राज्य सरकारी कर्मचारी आणि शिक्षकांच्या महत्त्वाच्या प्रलंबित मागण्यांकडे केंद्र आणि राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना जिल्हा शाखा चंद्रपूरच्या वतीने आज गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. PFRDF कायदा रद्द करून सर्व कर्मचारी आणि शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करणे, DCPS किंवा NPS मधील जमा असलेले कर्मचारी शिक्षकांचे 10% अंशदान व्याजासह परत करा, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत नियमित करा, कंत्राटी बाह्यस्रोत आणि रोजंदारी पद्धत बंद करण्यात यावी, मंजूर पदे निरसित करू नका, राज्य आणि केंद्र सरकारी विभाग आणि सार्वजनिक उपक्रमांमधील सर्व रिक्त पदे नियमितपणे भरावीत, केंद्र आणि राज्य शासनाच्या अखत्यारीतील आणि सार्वजनिक संस्थांमधील खाजगीकरण थांबवावे, आठव्या केंद्रीय वेतन आयोगाचे त्वरित गठन करा आणि यापुढे दर 5 वर्षांनी वेतन सुधारणा करा आदी प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी आणि शासनाच्या भूमिकेचा कडाडून विरोध करण्यासाठी आज चंद्रपुरात आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष दीपक जेऊरकर, सरचिटणीस राजू धांडे, कार्याध्यक्ष संतोष अतकारे आणि अविनाश बोरगमवार, कोषाध्यक्ष श्रीकांत येवले यांच्या नेतृत्वात करण्यात आले. या आंदोलनात शासकीय कर्मचारी सहभागी झाले होते.
अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघ यांच्या आदेशान्वये संपूर्ण भारतात आज विविध ठिकाणी आमच्या विविध मागण्यांसाठी आज आम्ही आंदोलन करत आहोत. महाराष्ट्र शासनाच्या बाबतीत सांगायचं म्हणजे 20 सप्टेंबर 2024ला महाराष्ट्र शासनाने एक GR पारित केला आणि त्यानुसार 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेल्या महाराष्ट्र शासनामध्ये लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू केली. परंतु ती लागू करत असताना कर्मचाऱ्यांचा जो काही 10% कॉन्ट्रीब्युशनचा वाटा आहे तो अजूनही तसाच आहे. आणि मग आमची राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेची मागणी आहे की 10% वाटा तो सुद्धा कमी करण्यात यावा आणि 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना 1982ची पेन्शन या योजना लागू करावी या मागणीसाठी. आणि विविध मागण्या म्हणजे कंत्राटीकरण जे काही चालू आहे या शासनाचं, आत्ताच परवा एक GR आला होता की प्राथमिक शिक्षकांचं सुद्धा कंत्राटीकरण चालू करण्यात आलं आहे आणि त्यांनासुद्धा कंत्राटीच्या माध्यमातून भरती करण्यात येत आहे. तसेच इतर विविध कार्यालयामध्ये जे काही कंत्राटीकरण चालू आहे ते कंत्राटीकरण रद्द करावं आणि कंत्राटीकरणामध्ये जे काही कर्मचारी आहेत त्यांना नियमित रेग्युलर करावं. आणि तसेच अनुकंपाची जी काही लिस्ट या महाराष्ट्रामध्ये वाढत चालली आहे ती अनुकंपा तत्वावर ज्या काही नियुक्त्या आहेत त्या नियुक्त्या लवकरात लवकर करण्यात याव्या व इतर विविध मागण्यांसाठी आज महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्यातर्फे महाराष्ट्रातल्या व संपूर्ण मुंबईसह 36 जिल्ह्यात हे आंदोलन चालू आहे. आणि माझी या सरकारला आणि या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना विनंती आहे की आमच्या उर्वरित मागण्या ही ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी या प्रसंगी मी विनंती करतो.